शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि ओला दुष्काळ जाहीर करा या मागणीसाठी युनायटेड फोरम संघटना गेल्या 5 दिवसापासून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसराजवळ बेमुदत धरणे आंदोलन सुरू असताना अतिक्रमण विभागाच्या वतीने युनायटेड फोरम संघटनेचे बॅनर काढल्यामुळे धरणे आंदोलनकर्त्यांनी गेल्या 1 ते 2 तासापासून महानगरपालिका अतिक्रमण विभागाच्या गाडीसमोर ठिय्या आंदोलन सुरू करण्यात आले आहे. काही वेळानंतर महानगरपालिका अतिक्रमण विभागाच्या कर्मचाऱ्यांनी बॅनर लावून दिले.
च्या नावाखाली हे जे काही बॅनर हटवून राहिलेले आहेत, हे बॅनर हटवण्याचा किंवा अतिक्रमण कारवाई करण्याचा कोणत्याही प्रकारचा आदेश यांच्याकडे नाही आहेत. आम्ही विचारलं, हे काम करण्याचा तुम्हाला आदेश आहे का? ते म्हणतात आम्हाला तोंडी सांगितलेलं आहे, असं करा तसं करा. प्रशासनाचं काम तोंडी चालते का, फोनवर चालते का? म्हणून त्यांना म्हटलं का तुम्ही कागद दाखवा, तुमची काही कारवाई करतायत हे तुम्ही विना कागदानं विना आदेशानं कारवाई करतायत, मनमानी पद्धतीनं तुमची कारवाई आहे, ही कारवाई चुकीची आहे. आम्ही ज्या प्रश्नाला घेऊन या ठिकाणी बसलेलो आहेत तो प्रश्न तुमच्याशी संबंधित आहे, सर्व लोकांशी संबंधित आहे, हे तुम्हाला कळायला पाहिजे. त्याचे बॅनर तुम्ही हटवू नये, जसे हटवले तसे लावून द्या, त्याच्याशिवाय आम्ही इथून गाडी तुमची हटवू देणार नाही. हे गोष्ट या ठिकाणी आम्ही सांगतो, म्हणून ही गाडी या ठिकाणी आम्ही अडवून धरलेली आहे.
मागील 5 दिवसापासून तुम्हाला माहीत आहे की शेतकऱ्यांच्या हक्कासाठी सध्या आपलं युनायटेड फोरमच्या माध्यमातून ओला दुष्काळ जाहीर करा यासाठी बेमुदत धरणे आंदोलन चालू आहे. आता हा जो विषय आहे या विषयाशी संबंधित आम्ही काही बॅनर या रोडवरच फक्त लावले, परंतु या महानगरपालिकेच्या प्रशासनानं ते बॅनर काढले, जाणबुजून काढले. ज्या विषयासाठी हा विषय एवढा गंभीर आहे शेतकऱ्याचा असून सुद्धा यांना एकमेकाची अक्कल नाही. हे स्वतः शेतकरी पुत्र असून सुद्धा त्यांच्या हे समजून नाही राहिलं की शेतकऱ्यावर काय बीतली आहे आणि आपण यांचे बॅनर कसे काय काढायचे आंदोलनाचे. पुऱ्या शहरामध्ये अनेक काही लोकांचे इथं बॅनर लागतात, नेत्यांचे बॅनर लागतात, ते का बरं काढत नाही? आणि यांना बरोबर जर कधी सरकारच्या विरोधात, कधी इथल्या नेत्यांच्या विरोधात जेव्हा आम्ही आंदोलन करतो, मुद्द्यावर आंदोलन करतो, त्याचे बॅनर असतात ते काढायला यांना वाटते, म्हणून आम्ही गाडी अडवली आज.
आता काय मागणी आहे तुमची?
आमचं काही म्हणणं नाही, आमचं एवढंच म्हणणं आहे की आमचे जे बॅनर काढले आम्हाला ते जसच्या तसे लावून द्यावे, नाही तर गाडी जाणार नाही पुढं. एक घंटा झाला, एक घंट्यापासून आम्ही त्यांना हेच सांगू राहिलो की तुम्ही चूक केली, आमचे बॅनर जसे आहे तसे लावून द्या.